हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बरं चला आता ब्रेकफास्ट करून झालेला आहे. आज मस्त मिक्स कडधान्याची उसळ बनवली होती ब्रेकफास्टसाठी आणि ब्रेकफास्ट काय अगदी जेवण झाल्यासारखं पोट डच्च झालंय. म्हणजे एक्स्ट्रा बनली होती, मग ठेवून काय द्यायची म्हणून अर्धी त्यांना म्हटलं त्यांना म्हटलं अर्धी तुम्ही घ्या अर्धी मी घेते आणि अशी संपवून टाकू. ती संपवून टाकण्याच्या नादात ना असं पोट भरलं आणि असं डच्च झालंय ना, तरीसुद्धा हा ज्यूस पण म्हणजे उसळ बनवता बनवता बनवून ठेवला होता. म्हटलं चला हा पण पिऊन घेते. आणि तसंही यामध्ये भरपूर आवळा असल्यामुळे जे काही खाल्लं ते डायजेस्ट व्हायलाही मदत होईल म्हटलं. बरं चला आता मी माझा ज्यूस संपवते आणि आजच्या व्हिडिओला जी आहे सुरुवात करते. आता मला पूजा जी आहे उत्तर पूजा करायची आहे, पूजा आवरायची आहे आणि त्यानंतर कालची साडी वगैरे घडी भरपूर गोष्टी आहेत. शिवाय आज मेथीचे लाडू करायचे म्हणते, भरपूर दिवस झालेत, म्हणजे आज करते उद्या करते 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 आहे, पण आज फायनली मेथीचे लाडू पण बनवायचे आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. सो स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ही साडी ना मी काल वेअर केलेली होती आणि म्हणजे माझं तरी असंच असतं, साडी मी लगेच जे आहे घडी घालून ठेवत नाही, तिला चार पाच तास तरी हवेशीर ठेवते. म्हणजे धुतली नाही तरी चालते ती, पण हवेशीर ठेवल्यानं जो काही घामाचा वगैरे स्मेल वगैरे आला असेल किंवा बऱ्याचदा ओले हात वगैरे पुसल्या जातात, सो त्याचा जो दमट वास वगैरे असतो ना तो हवेशीर आपण सुकवली ना तर तो उडून जातो आणि साडी कशी फ्रेश राहते. सो तीच आता मला घडी घालून ठेवायची कबर्डमध्ये. पण तुम्ही बघताय ना कबर्डमध्ये इतका धिंगाणा झाला आहे. धिंगाणा पाहाल तर तसा काहीच नाही, फक्त या साड्यांवर एक अल्बम ठेवलेला आहे आणि एक बॅग ठेवलेली आहे, त्याचाच तो पसारा आहे. सो साडी तर ठेवली आतमध्ये, पण ही साडी माझ्या हाताशी आली आणि आणि ही साडी मला इतकी आवडते की काय सांगू तुम्हाला. ॲक्च्युली ही साडी ना माझ्या भावाच्या एंगेजमेंटमध्ये मी नेसले होते.
ॲक्च्युली ही तर घेतलेली होती रिसेप्शनसाठी, पण जी एंगेजमेंटची साडी होती ती त्याला बिलकुल आवडली नव्हती आणि लग्नाची साडी तर मी काही नेसू शकणार नव्हते एंगेजमेंटला, म्हणून जे आहे मला ही साडी त्याने एंगेजमेंटला नेसायला लावली आणि रिसेप्शनचं म्हणे आपण नंतरचं नंतर बघू.
सो अशा प्रकारे ही साडी त्याच्या रिसेप्शनला सॉरी एंगेजमेंटला नेसले आणि तेव्हापासनं वाट बघते की कधी एकदाची मी ही साडी नेसते. सो आज असं सहज डोक्यात आलं की हा ही साडी नेसून मस्त एखादा रिसेप्शन लुक तुमच्यासोबत शेअर करावा, म्हणजे व्हिडिओही शेअर करणं होईल मेकअपचा आणि माझी ही साडी नेसण्याची जी हौस आहे ना तीही पूर्ण होईल. बरं, असे मेकअपचे व्हिडिओज वगैरे तुम्हाला म्हणजे आवडतील का पाहायला हे मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे तसले व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाय the way, ही साडी नेसून जर रिसेप्शन लुक तुम्हाला वाटत असेल मी शेअर करावा, सो तेही कमेंट करून सांगा, मी लवकरच शेअर करेल.
इतकं काही असतं ना माझ्या डोक्यात, खरे सांगते, इतकं काही असतं, पण वेळ अपुरा असतो आणि जागा त्याहून जास्त अपुरी आहे. खरं तर माझं जर तुम्ही मिशोचं कार्ट बघाल ना, तुम्ही तुमच्या कार्ट किंवा इतरांचे कार्ट बघाल तर त्या साड्या, ज्वेलरी वगैरे वगैरे म्हणजे अशा गोष्टी तुम्हाला सेव्ह मिळतील. पण माझ्या कार्टमध्ये माहिती आहे का, होम डेकोरेशन शी रिलेटेड, क्राफ्ट आणि आर्टशी रिलेटेड वगैरे असंच काही ना काही भरलेलं असतं. आणि हे जे दिसत आहेत ना मॅग्नेट, हे तर मी तीन महिन्यापासून म्हणजे मला ऑर्डर करायचे होते आणि आज करते उद्या करते करता करता फायनली हे माझ्यापर्यंत पोहोचलेत. जेव्हा मी माझ्या क्राफ्टमध्ये याला ॲड केलं तेव्हा वन फिफ्टी फायला होते फक्त, आणि तेव्हाचा त्या दिवशी विसरले आणि त्यानंतर जाऊ देत, आज करते उद्या करते करते करता करता आता हे मला वन एटी सिक्सला पडलेले आहेत. पण छान आहे, साईज पण छान आहे यांची. आणि वन थर्टी सिक्सला थर्टी मॅग्नेट्स पडलेत मला, हां वन एटी सिक्सला थर्टी मॅग्नेट्स पडलेले आहेत, त्यामुळे परवडले असं म्हणू शकतो. याची क्वालिटी छान आहे, मॅग्नेट थोडं छोटी साईजचं आहे पण छान आहे, चिपकतं हे इझिली. पण पण आता मी यावर जी माझी कलाकुसर दाखवणार त्यामध्ये मी वॉलपुट्टी यूज करणार नक्कीच, किंवा मग त्यामध्ये आणखी बऱ्याचशा गोष्टी ॲड होऊ शकतात, कारण कधी कधी एमसील वॉलपुट्टी व्यवस्थित चिपकली नाही की एमसीलचाही यूज करते, एअर ड्राय क्लेचा यूज करते. सो याने फक्त ते वेट जे आहे ॲडजस्ट केलं पाहिजे, कारण मॅग्नेट जरा छोटा आहे त्यामुळे जरा डाऊट आहे मला, पण छान आहे क्वालिटी वाईज आणि प्राईज वाईज मस्त आहे. माहीत नाही खरंच मी काय काय आणि किती किती म्हणजे इतकं काही काही मला करावंसं वाटतं, इतकं माझ्या डोक्यात चाललेलं असतं ना, पण वेळेअभावी ते एक्झिक्यूट होऊ शकत नाही किंवा जागेअभावी किंवा साहित्य नसतं, कारण ह्या छोट्या मोठ्या गोष्टी जरी दिसत असल्या तरी भरपूर महागात जातात त्या. आणि मग अशा वेळेस आरोहीच्या पप्पांचं असतं की काय करतो बाई तू एवढं सर्व बनवून, आपलं काय घर आहे का, कुठे ठेवते. आणि सर्व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे ठेवायला जागा नाही आहे. म्हणजे कसं जागा एक्स्ट्राची असली की आपण कसं ठेवून देतो, वेगवेगळे वेगवेगळं ट्राय करत राहतो. हे काढलं की दुसरं आपण लावू शकतो. म्हणजे फक्त मॅग्नेटबद्दलच नाही, इतरही होम डेकोरेशनच्या गोष्टींबद्दल बोलते आहे की अच्छा ही फ्रेम बरेच दिवस झाले भिंतीवर आहे, चला आता ही काढते दुसरी लावते. पण जी दुसरी असते ना ती ठेवायला माझ्याकडे जागा नाही, त्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी करायचं टाळते. पण चला आता हळूहळू बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. सो लवकरच हे मॅग्नेटही कशी बनवते, काय बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. कशासाठी बनवणार आहे तेही हळूहळू तुम्हाला कळेलच. सो त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. मी म्हणजे माझा प्रयत्न असतो का दररोजच्या व्हिडिओतून काहीतरी नवीन तुम्हाला पाहायला मिळायला पाहिजे, शिकायला मिळायला पाहिजे. आणि हो, जरा व्हिडिओ सॅटिस्फाईंग पण वाटले पाहिजे तुम्हाला की ठीक आहे आपण हिला दिलेत पंधरा मिनटं, पण त्यातनं आपण काहीतरी शिकलो किंवा काहीतरी आपल्या फायद्याचं आहे. चला आता हे मी ठेवून देते आणि इथेच ठेवावं लागणार आहे मला, बाकी कुठेच जागा नाही.
बरं चला, काल ना मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, छान चारही गुरुवार मस्त गेलेत माझे, अगदी भक्तिभावाने आणि छान अगदी पॉझिटिव्हिटीने. पण बघा म्हणजे या पूजा अर्चामागे आपला हेतू काय असतो? आपण पूजा अर्चा करतो, त्यातनं आपल्याला मनशांती मिळते, छान वाटतं, आनंद मिळतो, आणखी काय. पण काही लोकं ना कुठला संबंध कुठे जोडतात कळत नाही. बघा आता इंदुरीकर महाराज आहेत, आता ते कसे आहेत काय आहेत ते मला काही इतकं फारसं माहीत नाही त्यांच्याबद्दल, पण त्यांच्या आवाजातले काही व्हिडिओज आता व्हायरल होत आहेत आणि ते व्हिडिओज व्हायरल करणारे हे आपल्यासारखे बायकाच आहेत. आणि त्या साऊंड त्यांचा असा आहे का तुम्ही बायका गुरुवार करता, नवरा तुमचा तिकडे उपाशी असतो, तुम्ही बायका गुरुवार करता, नवऱ्याच्या पाया पडता का, मग काय फायदा असे उपवास करून, हे गुरुवार करून, तुम्ही सासू सासऱ्यांना खाऊ घालता का, म्हणजे काय आहे? म्हणजे प्रत्येक बाबतीत बायकांना असं गृहीत धरणं किंवा त्यांना टॉन्ट करणं काही गरजेचं आहे का? प्रत्येकच पूजा करणारी बाई काय नवऱ्याला हॉटेलला जेवायला पाठवते का, किंवा मग सासू सासऱ्यांना उपाशीच मारते का? विनाकारण बायकांवर हसणं किंवा जोक करणं अशा म्हणजे कीर्तनकार लोकांनी तरी बंद करावं असं मला तरी वाटतं. आता पूजा करायची किंवा करू नये हा आमच्या बायकाचा पर्सनल विषय आहे, तो आमचा आमची इच्छा, आमचा भक्तिभाव आहे. आता नवऱ्याच्या पाया पडायला दररोज नवरा काय देव आहे का? आणि घरी पूजा असली म्हणजे घरी आमच्याकडे काही स्वयंपाकच बनत नाही का? उलट पूजा आहे म्हणजे चार प्रकारचे जास्त पदार्थ जे आहेत आमच्याकडे बनत असतात. खरंच म्हणजे इंदुरीकर महाराज खरंच खूप फेमस कीर्तनकार कर जरी असले ना तरी त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्या न पटण्यासारख्या आहेत. म्हणजे मला तरी पर्सनली पटत नाही. आणि बायकांनो प्लीज त्यांच्या कीर्तनावर तरी व्हिडिओ करून स्वतःचाच हसा करून घेऊ नका. कारण खरं सांगते ना, जेवढ्या माझ्या पाहण्यात आलेल्या आहेत ना तेवढ्या सर्व रील्स किंवा जे शॉर्ट आहेत ना ते बायकांनीच बनवलेले आहेत. मग आपणच आपल्या बाई जातीवर कशाला हसा करून घ्यायचा नाही का?
आता मी बनवते आहे तांदळाची खीर. ॲक्च्युली काय झालं, काल भगरची खीर बनवली होती, सर्वांना आवडली. पण झालं काय, एक्स्ट्राचं दूध मी काही बोलवलं नाही. एक लिटर दूध जे रेग्युलरचं असतं घरी तेच होतं. सो त्याचीच खीर बनवली आणि सर्वांनी खाल्ली आणि बायका वगैरे, त्यामुळे ना ती संपून गेली. आणि मग पिहूचं असं चालू झालं, तू एक्स्ट्रा का नाही बनवली? पिहूला खीर, त्यानंतर बासुंदी, म्हणजे दुधाचा कोणताही पदार्थ बनवा त्याला भयंकर आवडतं. आणि त्याला काही एक्स्ट्रा खीर नव्हती आणि एक वाटी खाऊन त्याचं काही मन भरलं नाही. सो रात्रीही त्याने चिडचिड केलं आणि सकाळी शाळेत जाता जाता मला म्हणजे प्रॉमिस घेतलं माझ्याकडनं की मी येईस तोवर मम्मा मला खीर बनवून ठेवशील, पण तांदळाची. त्याला तांदळाची खीर खूप आवडते. सो म्हणून आता यायची वेळ झाली माहीत आहे का, त्यामुळे म्हटलं आता पटकन बनवायला घेते, म्हणजे तो येईस तोवर अर्ध्या पाऊण तासात खीर माझी छान बनवून जाईल. सो आजही जे रेग्युलरचं दूध असतं आमचं त्यानेच खीर बनवते आहे. दूध वगैरे काही एक्स्ट्रा आणलं नाही आणि तसंही खीर असल्यावर दूध वगैरे काही मुलं मागत नाही, पण थोडंसं ठेवते, कुणी आलं गेलं की कसं चहा चहासाठी लागतं. सो चला, आधी पिहूला ना पातळसर खीर आवडते, त्याला घट्ट खीर अजिबात आवडत नाही, कारण तो ना असं चम्मचने खात नाही, तो पितो, वाटी असू देत किंवा मग त्याला कपात द्यावी लागते. सो तो असा कप तोंडाला लावून खीर पितो, त्यामुळे पातळसर पाहिजे म्हणून फक्त इथे दोनच चम्मच जे आहे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
बघा ना, ठरवलं तसं तर कधी काही होतच नाही. आज मी ठरवलं होतं की आज मला मेथीचे लाडू बनवायचेच बनवायचे आहेत, पण आजही काही ते माझ्याच्याने बनणार नाही असं दिसतंय, कारण आज शुक्रवार असल्यामुळे भरपूर भाजीपाला आला, तो मी वॉश करून ठेवलेला आहे, आणखी निवडायचाही बाकी आहे. भाजीपाला वॉश करून म्हणजे फ्रीजमध्ये वगैरे सेट करणं काही एवढं मोठी गोष्ट नाही, पण जो पालेभाज्या येतात ना आमच्याकडे त्या भरपूर येतात आणि सर्वात जास्त चीड येते मला ती मेथीची, कारण ती भाजी भरपूर येते आमच्याकडे आणि ती निवडायला वेळही भरपूर लागतो. आणि आजही चार जुळे आलेले आहेत, धुवून छान सुकायला ठेवल्यात मी त्या, आता त्या निवडायच्या आहेत. पण त्याआधी मला इथे वालाच्या शेंगा आहेत त्याही तोडून घ्यायच्या आहेत. अशा शेंगा वगैरे ना आधीच तोडून ठेवलेल्या बऱ्या पडतात, म्हणजे सकाळी सकाळी तरी घाई गडबड होत नाही. आणि इथे मी जी खीर बनवते आहे तेही जरा फुल स्पीडनेच जे आहे गॅस ठेवलेला आहे मी, कारण पिहू यायची वेळ झाली आणि फुल स्पीड असली की कसं उतू जायची भीती असते, म्हणून इथे उभ्या उभ्या म्हटलं चला आपली खीरही बनेल आणि आपला जो काही भाजीपाला वगैरे तोडायचं वगैरे आहे, निवडायचं आहे तेही काम होऊन जाईल. आणि बघा ना, शेंगा तोडता तोडता यावरही इतकी मोठी अळी दिसली, पण आता काही वाटत नाही, म्हणजे भीती वाटत नाही, धरली आणि फेकून दिली. चला आता पटपटपट माझा भाजीपाला मी पूर्ण निवडते आणि तुम्हाला नंतर भेटते.
ही ना मोठी क्यूट बनते, पण इतकी माझ्या डोक्याला ताप देते ना, काय सांगू तुम्हाला.
<laughs> ए चालली मग मी मारशील तर.
तू जास्त काही तशी पण तू जाणारच आहे ना.
नाही, ते तर आहे. बोल.
हे बघा, आरूचं बोट दाखवते सर्वात आधी. दाखव बोट. आरूच्या बोटाची कंडिशन बघा तुम्ही काय आहे, तिकडनं पण दाखव. ही जखमही आहे आणि हाडही नुकतंच ते जागेवर आलेलं आहे, तरी मॅडमला तीन दिवसासाठी बेसबॉल खेळायला जायचंय. आणि तिचे पप्पा म्हणतात जाऊ नको देऊ, आणि ही म्हणते मम्मी पप्पाला सांग तू मला जायचंच आहे. म्हणजे या दोघांमध्ये ना मी अशी पिसल्या जाते की काय सांगू तुम्हाला. म्हणजे पाठवायला काही हरकत नाही, डॉक्टरांनीही सांगितलं ती खेळू शकते पंधरा एक दिवसानंतर.
मग आता किती?
हां ती ऐक, तीन चार दिवस झालेत फक्त, आता तीन चार दिवसात ती जाणार आहे, म्हणजे पंधरा दिवसाच्या हाफ आठ दिवसात ती खेळायला जाणार आहे.
अब बोलो, कंटिन्यू.
डॉक्टरांनी सांगितलं ठीक आहे पंधरा वीस दिवसानंतर ती खेळू शकते, पण पंधरा वीस दिवस म्हणजे ते हाताचं काढून झालेले नाहीत. आणि परवा ना बावीस तारखेला तिला खेळायला जायचं आहे. हां
अरे तेवीस ला खेळायचं.
हां म्हणजे खेळायची परमिशन तर सरांनी दिलीच. तिचे पप्पाही म्हणजे तळ्यात मळ्यात चाललेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आत्ता नको खेळू तू, नंतर कंटिन्यूस कर, कंटिन्युअस नंतर, हां नंतर कंटिन्यू नंतर कंटिन्यू कर, पण तू आत्ताची ही मॅच खेळू नको, असं तिच्या पप्पांचं म्हणणं आहे.
कंटिन्यू.
आणि तिचे पप्पा ना ती नसताना मला असं कोरत राहतात, तिला सांग समजावून, तिला सांग समजावून, तिला सांग समजावून. आणि आरू आली की आरू मला तसंच कोरत राहते, मम्मा पप्पाला सांग समजावून, पप्पाला सांग, <laughs> मला जायचंच आहे. आता मी ना अशी म्हणजे दोघांच्या मधात अडकली ना, आणि असेच हे दोघं मला पेचात पकडत असतात माहिती आहे का. तुला जायचं ना?
जाणारच आहे.
हम्म, ऐकलं ना, जाणारच आहे. आणि <laughs> पप्पा तू सांग.
वो आप देखो, हमें उससे मतलब नहीं, हमें जाना ही है.
मॅडमला जायचंच आहे, पप्पा हो म्हणतात की नाही म्हणतात त्याचा विचार नाही. आणि माहिती आहे का त्यांचीही इच्छा आहे तशी तर तिनं जायची, पण त्या त्यांच्या मनात एक भीती आहे की पुन्हा त्या बोटाला काही लागून काही म्हणजे होऊ नये म्हणून. सो त्यामुळे ते कन्फ्यूज आहेत. आणि मी जर मग त्यांना फोर्स केला की ठीक आहे ना जाऊ द्या, मी एवढं जरी म्हटलं ना ते जाऊही देतील, पण जर का बोटाला काही झालं की <laughs> ती वाच हां सो तिचं काहीच नाही माहिती आहे का, तिला ते काहीच म्हणणार नाही, कारण माझ्या मुलीला लागलं म्हणून तिचे भरपूर लाड होतील आणि पण माझा चांगलाच पाहुणचार होणार आहे.
सर्व पडेल तुझ्या अंगावर.
आता काय करावं ते खरंच मलाच कळत नाहीये.
तुला माहित आहे का मम्मा, जे सकाळी मी प्रॅक्टिस करत होती ना, माझे हात कापत होते, अशी बॉल पकडायला गेली.
बरं चला, मुलांच्या ह्या सर्व गोष्टी चालतच राहणार आहेत. त्यांना खायला प्यायला दिलं, आता ते गेलेत खेळायला. आता माझ्याकडे एक तास आहे आणि या एका तासात जे सर्वात सोपी आर्ट मला बनवता येईल ते मी बनवणार आहे. आणि तुम्ही लक्ष देऊन बघा, तुमच्याकडे असे शिंपले असतील ना तर तुम्ही इतकं सुंदर आर्ट क्रिएट करू शकता, तेही अर्ध्या ते अर्धा तास खूप अर् अर्धा तास खूप झाला. बघा तुम्ही कसं काय करते मी. सो माझ्याकडे ना एक छोटा केक बेस होता आणि हा जो मिरर दिसतोय ना हाही म्हणजे जो छोटा आरसा येतो ना आपला त्याचाच मी काढलेला आहे, विकत वगैरे असा काही आणलेला नाही. सो मिरर केक बेसला एका साईडला चिपकवला. त्यानंतर ॲक्रॅलिकच कलर आहेत, आता माझ्याकडे ऑइल पेंट नाही आहेत, त्यामुळे ब्ल्यू आणि व्हाईटच्या कॉम्बिनेशननं खाली असा कलर दिला. त्यानंतर माझ्याकडे हे काही शिंपले आहेत, ते या ग्लूच्या मदतीने अगदी रँडमली जसं मला सुचतंय ना अगदी तसं तसं जे आहे मी याला चिपकवते आहे. फार दिवसापूर्वी ना मी एक व्हिडिओ बघितला होता, व्हिडिओ नाही ॲक्च्युली फोटो बघितला होता पिंटरेस्टवर, एक मोठा मिरर छान अशा प्रकारे शिंपल्यांनी जे आहे तिने डेकोरेट केला होता. पण इतका मोठा मिरर माझ्याकडे तर नाही आहे आणि असला म्हणजे मी घेऊन जरी आले तर माझ्या घरात ठेवायला जागा नाही. मग पण तेव्हापासून माझ्या मनात होतं मला काहीतरी असं वेगळं बनवायचं आहे. सो म्हटलं चला एक छोटंसं वॉल डेकोरच आपण बनवूया. सो अशा प्रकारे बघा सर्व जे शिंपले आहेत ते मी चिपकवून घेतलेत. त्यानंतर हे छोटेसे क्यूट क्यूट लव बर्डही काढलेत आणि लव बर्ड आहेत म्हणून त्यांना मस्त पिंक पिंक जो आहे कलर केला. तो सुकल्यानंतर इथे बघा हा जो दिसतोय हा परमनंट मार्कर आहे, त्याच्याच मदतीने इथे मी या बर्डचे पाय वगैरे काढून घेतलेत. आता मी म्हणजे ब्रशनी आणि कलरनी काढू शकले असते, पण आठवलं अरे आपल्याकडे परमनंट मार्कर आहेत, मग तेवढंच जे आहे मेहनत कमी होते. सो बघा कमी मेहनतीत कमी वेळेत माझं हे इतकं सुंदर वॉल आर्ट जे आहे अगदी वेस्ट मटेरियलपासनं बनवून तयार आहे. आणि माहीत आहे का फक्त एका तासाच्या आत जे आहे माझं हे बनवून तयार झालं आणि इतकं सुंदर इतकं क्यूट दिसतंय ना की काय सांगू तुम्हाला. तुम्हालाही अशी घर सजवायची आवड असेल तर अशा छोट्या मोठ्या आयडियाज मी माझ्या व्हिडिओमधून नेहमी नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि म्हणूनच हक्काने तुम्हाला सांगते की आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करत जा. आणि हो, तुमच्याही अशा कोणी मैत्रिणी असतील की ज्यांचे विचार आपल्याशी जुळत असतील, त्यांनाही होम डेकोरची वगैरे आवड असेल तर प्लीज त्यांच्यासोबत शेअरही करत जा. सो कसं वाटलं माझं आजचं वॉल आर्ट ते मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर फ्रेंड, पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.